नमस्कार मंडळी, आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर नवीन योजना सुरू झालेली असून माझी लाडकी बहीण योजना याचा अर्ज एक तारखेपासून म्हणजेच एक जुलैपासून सुरुवात करण्यात आलेली होती. मात्र यामध्ये आज काही बदल करण्यात आलेले असून यामध्ये कोणकोणते बदल झाले तर ते आपण सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तर माझी लाडकी बहीण योजनेची वयोमर्यादा साठ वरून पासष्ट केलेली असून यामध्ये अजून काही अटही काढून टाकलेली आहे. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया आजच्या नवीन काय अटी आहे. तर जर व्हिडिओवरती तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील शेतकऱ्यांना किंवा ज्यांना या योजनेचा फायदा होणार आहे अशा यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात नवीन नियम व अटी आपल्या समोर आलेल्या असून सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत ठेवण्यात आलेली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता मुदत दोन महिने ठेवण्यात आलेली आहे. जी सुरुवातीला पंधरा दिवसाची मुदत होती ती आता सदर दोन महिने ठेवण्यात आलेली आहे. दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थ्यांना म्हणजेच महिलांना अर्ज करता येणार आहे. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थ्यांना महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून दर महिना पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात आलेला आहे. तर याबद्दल नवीन अटी तुम्हाला तुमच्या समोर दिसून येत आहे. जी आपली मर्यादा होती पंधरा दिवसाची अर्ज सादर करण्याची, यामध्ये आता एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत वाढ करण्यात आलेली आहे, म्हणजेच दोन महिने मुदत वाढवून देण्यात आलेली आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याने नमूद करण्यात आलेले होते. आता म्हणजे आता लाभार्थ्याकडे महिलांकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड ओळखपत्र, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारीपैकी कोणतेही ओळखपत्र ग्राह्य धरल्या जाणार आहे. त्यामुळे यापैकी चारीपैकी एक जर डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकतात. यानंतर सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. जर तुमच्या नावावरती पाच एकर किंवा अधिक शेती असेल तर तरीही तुम्ही या योजनेसाठी पात्र असू शकतात. यानंतर सदर योजनेत लाभार्थ्यांना महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष होता, त्या आता ऐवजी एकवीस ते पासष्ट करण्यात आलेला आहे. ज्या महिलांचे वय एकवीस ते पासष्ट आहे ते या योजनेसाठी अर्ज करू शकतात.
यानंतर परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्यांना पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीने जन्मदाखला, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. यानंतर अडीच लाखाचे उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. यानंतर शेवटची जी अट आहे, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येत आहे. तर महिलांनो, यासाठी जर तुम्ही अर्ज करणार असाल तर या सर्व गोष्टी तुमच्याकडे असणे गरजेचे आहे, जेणेकरून ज्या महिला एकवीस ते साठ वयोगटामध्ये असेल त्यांची वय आता एकवीस ते पासष्ट करण्यात आलेले आहे आणि सदरील तुम्ही या योजनेचा लाभ नक्की घेऊ शकता. यामध्ये जर तुम्हाला काहीशी गोष्ट फायद्याची वाटली असेल तर आपल्या जवळील महिलांना ही बातमी नक्की कळवा. धन्यवाद.